उमरगा शैक्षणिक क्षेत्रात सर्वच शैक्षणिक गुणवत्तेच्या स्पर्धा सुरू झाल्या आहेत. राष्ट्राची प्रगती ही शैक्षणिक गुणवत्तेवर अवलंबून आहे. राज्य शासनाच्या वतीने शैक्षणिक धोरण स्वीकारले आहे. सध्या सर्वत्र शैक्षणिक धोरणाची काटेकोरपणे अंमलबजावणी सुरू आहे. शाळा महाविद्यालयाने नवीन शैक्षणिक धोरण स्वीकारून नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीसाठी सज्ज राहावे. नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करून प्रत्येक शाळा महाविद्यालयात शैक्षणिक गुणवत्तेचा नवा पॅटर्न निर्माण करा, असे प्रतिपादन आदर्श महाविद्यालयातील नवीन शैक्षणिक धोरणाचे समन्वयक तथा प्राध्यापक डॉक्टर सुधीर मठपती यांनी केले. केंद्र शासनाच्या वतीने नवीन शैक्षणिक धोरण सुरू केले आहे. राज्य शासनाने नवीन शैक्षणिक धोरणाचा स्वीकार केलाय. नवीन शैक्षणिक धोरणाची काटेकोर अंमलबजावणी व्हावी यासाठी एक जानेवारी ते एकतीस जानेवारी या कालावधी दरम्यान शहरी व ग्रामीण भागातील शाळा महाविद्यालयामध्ये नवीन शैक्षणिक धोरण जनजागृती अभियान सुरू करण्यात आले आहे. जनजागृती अभियानानिमित्त येथील महात्मा बसवेश्वर विद्यालयातील विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक धोरणांची माहिती देण्यासाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक सुधीर मठपती बोलत होते. प्राध्यापक डॉक्टर तानाजी पवार, मुख्याध्यापक नेताजी गायकवाड, प्रभारी मुख्याध्यापक शरद गायकवाड, ज्योत्स्ना पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना प्राध्यापक डॉक्टर मठपती म्हणाले की जगातील America, France, Italy, Japan, Russia इत्यादी प्रगत देशांनी उच्च शिक्षणाच्या अभ्यासक्रमात वेळोवेळी बदल केले आहेत. प्रगत देशातील विद्यार्थ्यांना किमान कौशल्यावर आधारित ऐच्छिक शिक्षण देण्याची व्यवस्था निर्माण केल्याने या प्रगत देशातील विद्यार्थ्यांनी आपल्या कौशल्याप्रमाणे ऐच्छिक शिक्षण घेऊन आपल्या देशातील शैक्षणिक गुणवत्तेचा स्तर उंचावला आहे. बदलत्या काळानुसार शिक्षण पद्धतींमध्ये बदल घडवून विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक धोरणात तरतूद करण्यात आली आहे. बदलत्या काळाप्रमाणे आधुनिक तंत्रज्ञानाचे शिक्षण घेण्यासाठी शाळा महाविद्यालयांनी सज्ज राहिले पाहिजे, असे आवाहन प्राध्यापक डॉक्टर मठपती यांनी केले. यावेळी इंग्रजी विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर तानाजी पवार यांनी नवीन शैक्षणिक धोरणाची यशस्वी पार्श्वभूमी स्पष्ट केली. प्रास्ताविक शरद गायकवाड यांनी केले तर सूत्रसंचालन रवींद्र पोद्दार यांनी केले. आभार ज्योत्स्ना पाटील यांनी मानले. कार्यक्रमासाठी विद्यार्थी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मारुती कदम, उमरगा, धाराशिव.
आणि नंतर तुम्ही दोन तीन वर्ष काही अडचणीमुळे तुमचा गॅप पडला आणि तदनंतर तुम्ही उमरग्यावरनं डायरेक्ट दिल्लीला गेलात आणि तुमचं पुढचं शिक्षण तुम्ही तिथं कंटिन्यू करायचं जर ठरवलं, so you can do it there only. आणि तेव्हा ते करत असताना तुमचे जे प्रिव्हियसली प्रिझर्व किंवा सेक्युअर्ड जे क्रेडिट्स असतात ते तिथं एक्सप्लोर केले जातील आणि तुम्हाला परत तुमचं शिक्षण कंटिन्यू करण्याची परमिशन तुम्हाला तिथं दिलं जाईल. या सर्व विद्यार्थ्यांना देण्याचं काम या ठिकाणी आपल्या शासनानं केलेलं आहे. त्याच्यानंतर मी जे तुम्हाला मगाशी सांगत होतो की एका स्ट्रीमला जाऊन त्याच स्ट्रीमचे विषय आपण अभ्यासणं बंधनकारक होतं. आपल्याला दुसऱ्या स्ट्रीमच्या विषयाला हात लावता येत नव्हता. आपण एक आवड म्हणून वाचू शकायचो, पण त्याचं बेनिफिट अकॅडमिकली आपल्याला काहीच नव्हतं, बरोबर आहे. तर आता J E O E generic elective open elective असा एक त्यांनी व्हर्टिकल त्याच्यामध्ये टाकलेला आहे की जे कला शाखेमध्ये शिकणारे विद्यार्थी आता फिजिक्स अभ्यासू शकतात, केमिस्ट्री जे मल्टीडिसिप्लिनरी अप्रोच या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना या ठिकाणी देण्याचा प्रयत्न शासनाने या ठिकाणी केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, एवढंच नाही की मगाशी जसं पवार सर त्यांच्या इंट्रोडक्टरी टॉक मध्ये बोलत होते की याचा कोर जर आपण पाहिला तर that is one and only and that is skill development. आजपर्यंत आपण समाजामध्ये पाहतो विद्यार्थी मित्रांनो की हे युग जे आहे ते ट्रान्सफॉर्मेशनचं आहे. It's a kind of age which is with full of science and technology. प्रत्येकाच्या हातात आज मोबाईल आहे. आम्हाला पोस्ट ग्रॅज्युएट होईपर्यंत किंबहुना नोकरी लागेपर्यंत मोबाईल आम्हाला मिळाला.